सध्याच्या काळात कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्रामध्ये मागच्या 24 तासात मुसळधार पाऊस पाहायला भेटलेला आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. सध्याच्या काळात आपण पाहू शकता राज्यभरावर अनेक ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहायला भेटत आहे. एक कमी दाबाचा क्षेत्र सध्या तीव्र कमी दाबाच्या रूपात इकडे बिहार आणि त्याच्या आसपासच्या परिसरामध्ये सक्रिय आहे. उत्तर भारतच्या भागामध्ये अनेक ठिकाणी सध्या अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचे ढग दिसत आहेत. यामध्ये तुम्ही पाहू शकता मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या भागावर जबरदस्त पाऊस सध्याच्या काळामध्ये होत आहे. त्याच काळामध्ये विदर्भातील अनेक भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण तर तुरळक ठिकाणी हलके पाऊस देणारे ढग आपल्याला सकाळपासूनच पाहायला भेटत आहेत. सध्याच्या काळातली जर आपण महाराष्ट्रातील सॅटेलाईट इमेज तुम्हाला दाखवली तर पाहू शकता तुम्ही पश्चिम विदर्भामध्ये सध्या ढगाळ वातावरणसुद्धा कमी आहे आणि उन्हाचा जोर आपल्याला दिसत आहे. बुलढाणा आणि अकोलाचा हा जो काही भाग आहे या भागामध्ये सध्या ढगाळ वातावरणसुद्धा कमी आहे. अमरावती, त्याच काळात आपण वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये आपण पाहू शकता अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण सकाळपासून पाहायला भेटत आहे. त्याच काळात नांदेड, परभणी, हिंगोली या भागात तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. त्याच काळात सोलापूर, सांगली आणि इकडे कोल्हापूर आणि सिंधुदुर्गच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. एक दोन ठिकाणी हलके पावसाचे ढग दिसत आहेत. रायगडच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचे ढग आहेत. मुंबई त्याच्या आसपासच्या भागामध्ये खास करून ठाण्याच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. नाशिकमध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. नंदुरबार आणि धुळेमध्ये सुद्धा सकाळपासून ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. मित्रांनो, पुढच्या 24 तासांमध्ये कोकण किनारपट्टीमध्ये मुंबईपासून तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस सततधार आपल्याला पाहायला भेटणार आहे, अशी शक्यता पुढच्या 24 तासांसाठी आपल्याला दिसत आहे. त्याच काळामध्ये आपण जर विदर्भाचा भाग बघितला तर विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम पावसाचे सरी आज पाहायला भेटू शकतात. तुरळक ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा पडू शकते. त्याच काळात अमरावतीचा उत्तर भागामध्ये तुरळक ठिकाणी मध्यम पावसाचे सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात. बुलढाणा, अकोल्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते, पण काही तालुक्यांमध्ये होऊ शकते. वाशिम, यवतमाळ आणि इकडे चंद्रपूर आणि गडचिरोलीतील पश्चिम भागामध्ये तुरळक ठिकाणी हलके पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. नांदेड, परभणी आणि इकडे धाराशिव, सोलापूर आणि लातूर या भागामध्ये तुरळक ठिकाणी पुढच्या 24 तासांमध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस होऊ शकते, हलका पावसाचे सरी. त्याच काळात नंदुरबार, धुळे, नाशिक आणि जळगावमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. पुणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर तसंच इकडे सातारा, सोलापूर आणि धाराशिव, बीड या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. पण हा पाऊस सर्वत्र नाही, पण तुरळक ठिकाणी पडू शकते अशी शक्यता पुढच्या 24 तासांसाठी आपल्याला दिसत आहे.
पुढच्या 24 तासांमध्ये राज्यामध्ये खास करून कोकण किनारपट्टीमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. यामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई आणि इकडे जर आपण पालघर, ठाणेचा भाग बघितला तर या भागामध्ये मुसळधार पाऊस पुढच्या 24 तासांमध्ये पाहायला भेटू शकते. त्याच काळामध्ये आपण विदर्भावर आलं तर विदर्भामध्ये खास करून उत्तर भागामध्ये अमरावतीचा उत्तर भाग, नागपूरचा उत्तर भाग, गडचिरोली, गोंदियाचा उत्तर भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम एक दोन ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरासाठी आपल्याला दिसत आहे. ही शक्यता आज रात्री आणि उद्या सकाळपर्यंत असणार आहे, अशी शक्यता इथे आपल्याला दिसत आहे पुढच्या 24 तासांसाठी. त्यानंतर जर आपण विदर्भातील उरलेला भाग बघितला तर या भागामध्ये पावसाची शक्यता कमीच आपल्याला दिसत आहे पुढच्या 24 तासांमध्ये. त्याच काळात जळगाव आणि याचा आसपासच्या भागामध्ये सुद्धा पाऊस आपल्याला कमीच पाहायला भेटत आहे. दक्षिण पश्चिममध्ये राज्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे, पण हा पाऊस सर्वत्र नाही, पण तुरळक ठिकाणी एक दोन ठिकाणी हलका पाऊस होऊ शकते. बाकी राज्यामध्ये जास्त पावसाची शक्यता कमीच आहे. जर झाला तर हलका पाऊस होईल बाकी भागामध्ये, अन्यथा कोरडे वातावरण आपल्याला पाहायला भेटणार आहे. पुढील 24 तासांमध्ये अमरावतीचा उत्तर भाग, वर्ध्याचा उत्तर भाग, नागपूरचा उत्तर काही भाग, भंडारा आणि गोंदियाचा उत्तर भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर एक दोन ठिकाणी एक दोन तालुक्यांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस सुद्धा पाहायला भेटू शकते उत्तर भागामध्ये, अशी शक्यता पुढच्या 24 तासांसाठी असणार आहे. त्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूरचा दक्षिण भाग, वर्ध्याचा दक्षिण भाग, अमरावतीचा दक्षिण आणि मध्य भाग, बुलढाणाचा दक्षिण मध्य भाग, तसंच चंद्रपूर आणि गडचिरोलीचा संपूर्ण भाग या भागामध्ये जास्त मोठ्या पावसाची शक्यता नाही आहे. पण गडचिरोलीचा अतिपूर्वी भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. काही ठिकाणी मध्यम पावसाच्या सरीसुद्धा पाहायला भेटू शकतात, अशी शक्यता आपल्याला दिसत आहे. चंद्रपूर आणि यवतमाळमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी एक दोन तालुक्यांमध्ये पाहायला भेटू शकतात. बाकी पाऊस होण्याची शक्यता या दोन्ही जिल्ह्यांमध्ये काही तालुक्यांमध्येच असणार आहे. बुलढाणा, अकोला आणि वाशिममध्ये तुरळक ठिकाणी एखादी ठिकाणी जर की स्थानिक वातावरण दुपारनंतर तयार झालं तर तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. नंदुरबार, धुळे आणि जळगावमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे दिवसभरात, पण हा पाऊस स्थानिक वातावरणावर अवलंबून असणार आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुण्यामध्ये एखादी ठिकाणी हलक्या पावसाची सरी पाहायला भेटू शकतात. जालना, परभणी, धाराशिव, लातूर, नांदेड, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि इकडे जर आपण साताऱ्याचा भाग बघितला तर या संपूर्ण भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता कमी आहे, पण मान्सून आलेला आहे तर तुरळक ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आपण यामध्ये तुम्हाला अंदाजा देतोय की हलका पाऊस होऊ शकते या भागामध्ये सुद्धा. त्यानंतर पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये पुढच्या 24 तासांमध्ये मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते, अशी शक्यता या भागामध्ये पुढच्या 24 तासांमध्ये दिसत आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.